पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, महाराष्ट्र सुपरफास्ट स्पेशल रिपोर्टमध्ये आपण पाहतोय की गणेश उत्सवानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर अ, गणेश उत्सव साजरा होत असताना यावेळी काहीतरी nalasopara Dattanagar परिसरामध्ये काहीतरी वेगळं निर्माण झालेलं आहे. गेले बत्तीस वर्ष या अ, बालमित्र मंडळ आणि श्री हरिश्चंद्र शंकर जाधव चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी अ, कार्यक्रम उपक्रम राबवले जातात आणि खऱ्या अर्थानं दत्तनगरचा राजा ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे ज्यांच्या माध्यमातून जनसेवा चालत असताना आज या ठिकाणी दत्तनगरमध्ये विकासक महाविकासक पुरुष म्हणून ज्यांना सुद्धा मानलं जातं असे आपल्यासोबत आहेत अरुणजी जाधव साहेब. आपण थेट जाणून घेऊया जाधव साहेबांच्या माध्यमातून. जाधव साहेब, गेले बत्तीस वर्षापासून तुम्ही गणेशोत्सव आणि वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवताय, कशा पद्धतीचं स्वरूप आहे सुरुवातीला?
ॲक्च्युली बत्तीस वर्षापूर्वी म्हणजे आमच्या लहानपणापासून आम्ही हे मंडळ सुरू केलेलं आहे. त्यामुळे आमच्या मंडळाचं नाव बालमित्र मंडळ आणि बत्तीस वर्ष आम्ही गेली हे मंडळ गणेशोत्सव जे मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने धूमधडाक्याने साजरा करत आलेलो आहे.
बरोबर. आणि काय काय उपक्रम राबवता ग- बालमित्र मंडळाच्या माध्यमातून?
आ आम्ही बालमित्र मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी गणेशोत्सवाच्या वेळेला आम्ही अनेक प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम आम्ही राबवत असतो. म्हणजे उदाहरणार्थ लहान मुलांसाठी आम्ही स्पर्धा, त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धा असो या त्यांना खेळाच्या स्पर्धा असून दे, महिलांसाठी आम्ही अनेक स्पर्धांचं आयोजन करत असतो.
हं. हं. हं.
आम्ही चष्मा शिबिर, आता आज यावेळेला आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
हं. हं. हे रक्तदान
म्हणजे अशा प्रकारे आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो.
बरोबर. अजून तुम्ही विभागातल्या लोकांना काय संदेश द्याल? म्हणजे तुमचं बालमित्र मंडळ हे प्रत्येकाला अ, खंबीरपणे पाठीशी उभंच आहे, परंतु इथल्या जे नागरिक आहेत त्या नागरिकांना काय संदेश द्याल बालमित्र मंडळाच्या माध्यमातून?
नाही, सार्वजनिक गणेशोत्सव हेच याचे एक धारणाच अशी आहे की सर्वांनी एकत्र यावं आणि हा उत्सव आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो.
हं. हं.
ह्याच्यातून आपण सगळ्यांना एक एकीचा आणि एक बोलतो ना एकात्मतेचा आपण संदेश देत असतो.
हं, हं. हं.
मी तर म्हणेन की आत्ताचं जे घाणेरडं राजकारण चालू आहे, या जातीपातीचं असो या धर्माचं जे तेढ निर्माण करण्याचं, त्याच्यामध्ये न अडकता लोकांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि पुढे आपल्या भविष्य भवितव्य काय आहे याचा नीट विचार करावा.
हं. हं.
आणि युवा पिढीला तर मी खास आवाहन करेन की आपल्या हातात देशाचं भवितव्य आहे, तर आपण ह्या सगळ्या गोष्टींना बळी न पडता पुढील भविष्यात देशाचं भविष्य कसं उज्ज्वल करता येईल या दृष्टीने आपण विकासाच्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण राहायला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
शिक्षणावरती जोर द्यायला पाहिजे आणि एकत्र राहून एकात्मतेचा दर आपल्याला इथे सगळ्या पूर्ण परिसरामध्ये आमच्या या सा एरियामध्ये नालासोपारामध्ये म्हणजे आम्ही एकीचं दर्शन घडवत आलेलो आहे आणि ते यापुढे सुद्धा तसंच एकात्मता आणि एकी आमची अशीच राहो असाच मी सगळ्यांना संदेश देईन.
छान. हं. हं, हं. अ, आज या ठिकाणी रक्तदाते म्हणून खूप लाभलेले आहेत तुम्हाला, तर रक्तदात्यांचे तुमच्या शब्दात काय आभार मानाल?
नाही, खरोखर म्हणजे त्यांचा आभार मानायसाठी शब्द कमी पडतील, कारण की त्यांच्यामुळे आम्हाला हे असा उपक्रम राबवण्यासाठी उत्साह येत असतो. आणि हा उपक्रम खरं आता काळाची गरज झालेली आहे, कारण की रक्ताची तुटवडा रक्ताचा तुटवडा हा वा वा नेहमी जाणवतच असतो आणि रक्ताची गरज ही नेहमी येत असते, त्यामुळे आम्हाला हा रक्तदा जो रक्तदान शिबिर जे आहे ते आम्हाला करणं गरजेचं वाटलं आणि ते रक्तदाते त्याच्यामुळे आम्हाला रक्तदात्यांची गरज ह्या या रक्तदान शिबिराला आम्हाला गरजेचं वाटतं आहे आणि ते जे रक्तदाते आहेत मी त्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करीन.
जे लाभलेले आहेत लाभलेले धन्यवाद साहेब. आताच आपण सरांच्या माध्यमातून जाणून घेतले की या विभागामध्ये प्रत्येक म्हणजे प्रत्येक गरजूला, प्रत्येक नागरिकांना मदत करणारे आपले नगरसेवक अरुणजी जाधव साहेब, त्यांच्या माध्यमातून आता विविध कार्यक्रमाचं त्यांनी सुद्धा सांगितलं की विविध काम कार्यक्रमाचे गेले बत्तीस वर्षापासून हे कार्यक्रम चालू आहेत. अ, कॅमेरामॅन संदेशसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.